पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकार क्षेत्रातील जनक सरपंच उमेश. सावळविहीर ग्रामपंचायतीच्या वतीने पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे यांची 49वी जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. शेतकरी दिनाच्या निमित्ताने सावळविहीरचे लोकनियुक्त सरपंच ओमेश जपे म्हणाले की, राज्यात सहकारी कारखाना निर्माण करून विखे पाटील यांना खऱ्या अर्थाने कर्मचारी व शेतकऱ्यांना न्याय दिला. सर्वत्र सर्व क्षेत्रात विखे पाटील घराण्याचे मोठे योगदान आहे, असे शेवटी ते म्हणाले. अखिल भारतीय सरपंच परिषद महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब जबे म्हणाले की, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांची दूरदृष्टी व सर्वसामान्य शेतकरी कुटुंबांना न्याय मिळावा यासाठी केलेली धडपड पुढे सहकार क्षेत्रात महाराष्ट्र राज्याच्या जडणघडणात महत्वाची ठरली आहे. त्याचबरोबर मेडिकल, शैक्षणिक, औद्योगिक या क्षेत्रातही विखे परिवाराचे भरपूर योगदान आहे. या प्रसंगी माजी सरपंच अशोकराव आगलावे, उपसरपंच विकास जपे, माननीय सभापती जिजाबा आगलावे, मार्केट कमिटीचे संचालक श्री शांताराम जपे, पत्रकार राजेंद्र दुनबळे, राहता तालुका कृषी अधिकारी किरणराव शिंदे साहेब, कैलासराव सदाफळ, विठ्ठलराव मातेरे, गणेश कापसे, सुनील जपे, ग्रामपंचायत सदस्य संजय जपे, आशिष आगलावे, आनंद जपे, सागर आरणे, विठ्ठलराव कापसे, मारुती कापसे, रामदास आगलावे, राहुल आगलावे, संजय आगलावे, दगडू कापसे, किरण आगलावे, संदीप जपे, सतीश जपे, सर्जेराव जपे, बाळासाहेब सोनवणे, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी व लुंबिनी बुद्ध विहार कमिटीचे सर्व सदस्य व इतर प्रमुख ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
आज 9 ऑगस्ट, 8 ऑगस्ट, 8 ऑगस्ट पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांची जयंती व कृषी दिन. कृषी दिन हा नामदार राधाकृष्ण विखे जेव्हा कृषी मंत्री होते त्यावेळेस पुण्याला बाबांच्या पुनर्पुतळ्याचं अनावरण झालं आणि त्या दिवशीपासून गेल्या 10-15 वर्षापासून कृषी दिन हा सगळ्या महाराष्ट्राने मान्य केला की बाबांच्या जयंतीच्या दिवशी कृषी दिन साजरा करायचा. पद्मश्रींबद्दल सांगायचं झालं तर पद्मश्री म्हणजे आशिया खंडात पहिला शेतकरी सहकारी साखर कारखाना निर्माण करणारी व्यक्ती.
पुढे त्यांच्या पिढीने अहोरात्र कष्ट करून ह्या मतदारसंघात नव्हे तर या महाराष्ट्रात वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळी मुलं घडवली. कोणी डॉक्टर असेल, कोणी इंजिनियर असेल, कोणी वकील असेल, पार MBA असतील, प्रत्येक शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी एक मोलाची कामगिरी बजावली. सहकार चळवळीत अतिशय उत्कृष्ट असं काम विखे परिवाराचं आहे. आजही पण नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील अहोरात्र मतदारसंघासाठी, महाराष्ट्रासाठी, दीनदुबळ्यांसाठी, गोरगरिबांसाठी सदैव लढा देत आहे व यशस्वीपणे पार पाडत आहे. या परिवाराचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि बाबांना जयंतीनिमित्त अशी भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो.
मध्ये ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि शेतकरी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतामध्ये पारतंत्र्य असताना सुद्धा सर्व त्यावेळच्या शेतकऱ्यांना गोळा करून, जमा करून शेतकऱ्यांचा सहकारी साखर कारखाना जो सभासदांच्या मालकीचा, शेतकऱ्यांच्या मालकीचा झालेला आहे, असा प्रवरा सहकारी साखर कारखाना त्यावेळेस या ठिकाणी त्याची निर्मिती केली. त्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रवरा एज्युकेशन सोसायटी असेल, प्रवरा वैद्यकीय महाविद्यालय असेल, मेडिकल कॉलेज असेल, अशा प्रकारच्या विविध संस्था त्या ठिकाणी निर्माण केल्या. त्यामधून आत्ता सरपंचांनी सांगितलं की डॉक्टर्स, इंजिनियर, त्याचप्रमाणे BSc, MSc, MBA, त्याचप्रमाणे BA, BCom अशा त्याचप्रमाणे नर्सिंगचे कॉलेज आणि इतर सर्व कॉलेजेस या ठिकाणी सहकाराच्या माध्यमातून पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील, तदनंतर पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील आणि आज विद्यमान महाराष्ट्राचे नेते आणि जलसंपदा खात्याचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आज नव्याने या उमेदीमध्ये काम करणारे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि विखे पाटलाचा संपूर्ण परिवार महाराष्ट्रामध्ये, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम त्यांचं चालू आहे. शेतकऱ्यांसाठी सातत्याने या कुटुंबाचा लढा सरकारच्या माध्यमातून असतो आणि या निमित्ताने आज पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलाच्या जयंतीच्या निमित्ताने गावातील सर्व शेतकरी बांधव, त्याचप्रमाणे विखे पाटील परिवारावर प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी मोठ्या उत्साहाने पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंतीच्या औचित्याच्या निमित्ताने आणि शेतकरी दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. त्यांच्या कार्याला आमच्या गावाच्या वतीनं त्रिवार सलाम. जय हिंद, जय भारत, जय कर्मवीर, जय भीम.